नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Payment वेतन अनुदान शासन निर्णय GR कालच्या घडीला म्हणजे दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी अनुदान शासन निर्णय GR झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Payment वेतन अनुदान शासन निर्णय GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Payment वेतन अनुदान शासन निर्णय GR दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस. बघा, Wage Subsidy Government Decision GR dated सात आठ दोन हजार पंचवीस. वेतन अनुदान अदा करण्याबाबत राज्य सरकारच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी हे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण संचालन व प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळात जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, माध्यमिक शाळा, शासकीय माध्यमिक शाळा, मुलींसाठी व मुलांसाठी शासकीय माध्यमिक शाळा, प्रौढ शिक्षण इत्यादी लेखा शीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी GR आहे, GR पाहू शकता. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अनुदान वितरण. पहा, शासन निर्णय क्रमांक, प्रस्तावना, वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर म्हणजे बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक निधी नियंत्रक या ठिकाणी अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागा विभागाकडून या बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान पाहू शकता, रुपये हजारात आहे. पहिला आहे दोन हजार बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शिक्षण नगरपालिका शाळा मंडळाचे जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी बासष्ट पॉईंट चाळीस. त्यानंतर सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शिक्षण शाळांची तपासणी तीनशे सहासष्ट तीनशे छत्तीस पॉईंट तीस. अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व रक्कम पाहू शकता. बघा, एकूणच मागणी क्रमांक ई बावीस झिरो चार क्रीडा व युवक ही जी सर्व रक्कम आहे वितरित अनुदान ती संपूर्ण हजारात आहे, म्हणजे ही रक्कम रुपये हजारात आहे. बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. पहिला आहे, वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विहित सूचना अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील परिशिष्ट सव्वीस मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घर बांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची देखील दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी. दिनांक एक पाच दोन हजार एक रोजी त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ या ठिकाणी घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी किंवा अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखा शीर्षाकडे वळती करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरण पत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास दहा तारखेपर्यंत सादर करावा. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमांचे पालन करावे. तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिला वित्त विभाग शासन निर्णय पाहू शकता. क्रमांक दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंधरा अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारांतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग दोन मधील अटी आणि शर्तीचे पालन करून सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. सहावा आहे, पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कार्यवाही झाल्याची खात्री करण्यात यावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशांची आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग एक उपविभाग तीन अनुक्रमांक चार आणि नियम सत्तावीस दोन अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने हे आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावे. नववं आहे, जिल्हा परिषदांसाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये. दहा नंबरचा मुद्दा आहे, वरील नवीन खर्चाच्या अनुषंगाने नवीन बाब या ठिकाणी प्रस्तावाद्वारे तरतूद केलेल्या अनिवार्य खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग व कार्यक्रम खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग तसेच आवश्यकतेप्रमाणे नियोजन विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व आदिवासी विकास विभाग यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. अकरावा नंबरचा मुद्दा आहे बघा, अटी आणि शर्ती. विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करावीत. यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. कोषागार अधिकाऱ्यांनी सहाय्यक अनुदानामधून निधी आहरित करण्यासाठी सादर केलेल्या देयकासोबत संबंधित संस्थेचे लगतच्या मागील महिन्यातील बँक अकाउंट स्टेटमेंट हिची प्रत जोडलेली नसल्यास देयक या ठिकाणी पारित करू नये. शासनाद्वारे देण्यात येणाऱ्या वेतन अनुदान लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये म्हणजे ई सी एसद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम ही एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळे यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनास येणे असणाऱ्या रकमांचा आढावा घेण्यात यावा व त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावे. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांचा सदर संस्थांचा वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवलेला असल्यास त्याचे बँक अकाउंट स्टेटमेंट हे शासनास सादर करावे. एखाद्या कार्यक्रमावरील खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निधी वितरित करू नये. वैयक्तिक लाभार्थ्यांच्या कार्यक्रमाअंतर्गतची लाभार्थ्यांची देयके आहरित करताना लाभार्थ्यांची यादी निश्चित करून योग्य त्या तपशिलासह देयकासोबत जोडल्याशिवाय वैयक्तिक लाभार्थ्यांची अनुदाने आहरित करण्यात येऊ नयेत. वैयक्तिक लाभार्थ्यांचे कार्यक्रम आधार क्रमांकाशी संलग्न करण्यात यावे व अनुदानाचे प्रदान इलेक्ट्रॉनिक्स क्लिअरन्स सिस्टीमचे म्हणजे ई सी एसद्वारेच करण्यात यावे. तसेच वैयक्तिक लाभांच्या योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी करावयाच्या उपाययोजना या संदर्भात वित्त विभागाच्या शासन परिपत्रक क्रमांक पाहू शकता दिनांक आठ जून दोन हजार बावीस व दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस यामध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही करण्यात आली असल्याबाबत संबंधित विभागाने खातरजमा करावी. पंधरा नंबरचा पॉईंट काय सांगतोय बघा. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी शिष्यवृत्ती, शिक्षण शुल्काची प्रतिपूर्ती, वैयक्तिक लाभार्थी तसेच सवलतीपोटी दिलेले अनुदान इत्यादीचे प्रदान इलेक्ट्रॉनिक्स क्लिअरन्स सिस्टीम म्हणजे ई सी एसद्वारेच करण्यात यावे अशी देखील बाब आधार क्रमांकाशी संलग्न करण्यात यावा. बांधकाम विषयक प्रस्तावासंदर्भात प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता तसेच आवश्यक तेथे सचिव समितीची मान्यता प्राप्त करून कामनिहाय निधी अर्थसंकल्पित करणे आवश्यक आहे. नवीन कामाबाबत निधीच्या उपलब्धतेची खात्री केल्यानंतरच कामाची निविदा सूचना काढून कार्यारंभ आदेश देण्यात येऊन काम येऊन काम सुरू करावे व आवश्यकतेप्रमाणे निधीचे वितरण करण्यात यावे. जुन्या कामाचा आढावा घेऊन ती प्राथम्याने पूर्ण करण्यात यावी व हा निधी ठेव बांधकामाच्या स्वरूपात सार्वजनिक बांधकाम विभागास प्रदान करू नये. बघा, एकूणच तो शासनाच्या एकूणच थकीत देयकाच्या प्रदानासाठी खर्च करण्यात येणाऱ्या प्रकरणी खरेदी केलेले साहित्य प्रत्यक्ष प्राप्त झाल्याचे व त्याचे लेखे सुयोग्यरित्या ठेवल्याची खात्री पटल्याशिवाय तो निधी आहरित करण्यात येऊ नये. संदर्भाधीन क्रमांक एक येथील वित्त विभागाचे शासन परिपत्रक दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये नमूद सर्व अटी आणि शर्तीबरोबरच खर्च खर्च करताना राज्य शासनाची कार्यनियमावली, वित्तीय नियमावली, अर्थसंकल्प या नियम पुस्तिकेतील तरतुदी व सर्व अटी आणि शर्तीचे पालन करणे आवश्यक राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका नियम सतरा व नियम एकशे बेचाळीस तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिला भागमधील उपविभाग नियम क्रमांक एकशे एकोणपन्नास व वित्त विभागाचे शासन परिपत्रक क्रमांक पाहू शकता सात एप्रिल दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या मान्यतेनुसार या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने गोविंद कांबळे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण असा GR आहे म्हणजेच Payment म्हणजे वेतन अनुदान शासन निर्णय GR कालच्या घडीला म्हणजे दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.